आणि शेवटी असं, जोडी जमवून संसाराचा खेळ सुरू केला आत्ताशी, जोडी जमवून संसाराचा खेळ सुरू केला आत्ताशी, देवा आऊट होण्याची भीती आता ठेवू नको ना मनाशी, आऊट होण्याची भीती आता ठेवू नको ना मनाशी. तरी मंडळी, कुठलाही संसार सुखाचा व्हायचा असला ना तर घराघरातनं एक गोष्ट झालीच पाहिजे, घराघरातनं संसारी लोणचं घातलं गेलंच पाहिजे. आपल्या सुवर्णाताईंनी सांगितलेलंच आहे की अगदी अपवाद म्हणून ही कविता छापून आली होती आणि नंतर मग ते इतकी लोकांना आवडली की ते स्वतःच्या नावाने छापायला लागले. <laughs> म्हणून मग मी काही म्हणजे पहिले बरेच प्रयोग असे ते संसारी लोणचं या नावानेच केले. आणि एक मानसोपचार तज्ज्ञ होते आणि ते माझ्या चुलत भावाला म्हणाले की अरे असं संसारी लोणचं जर घातलं गेलं ना घराघरातनं तर आमच्याकडे येण्याची गरज नाही होणार म्हणाले. आणि मुलाकडे अमेरिकेत गेले तेव्हा ICC India community सेंटरमध्ये, तर तिथे प्रत्येक आपापलं काय काय सादर करत असतं. तिथे सगळेच प्रकारचे लोक होते, सिंधी, पंजाबी, गुजराती, मारवाडी. आणि या सगळ्यांना ना आपल्याला माहिती आहे, या सगळ्यांना आपापल्या लोणच्याचा केवढा अभिमान असतो. पण तिथे मी हे लोणचं सांगितलं, असं हिंदी, मराठी, इंग्लिश करत करत सांगितलं आणि ते म्हणले what a thought. आणि मग त्या म्हणाल्या, एक छान जोडपं होतं आणि ते म्हणाले नाही नाही अभी आप जाइए, अभी लायब्ररी में बैठिए और इसको हिंदी बनाइए. आणि म्हणे इसका नाम रखिए फॅमिली अचार. त्यांनी मला हेडिंग पण सुचवलं. तर ना आपण कसं म्हणतो, चांगलं जोडपं दिसलं की आपण म्हणतो की ह्यांचं लोणचं छान मुरलंय असं. तर मी त्यांना म्हणाले की आपको क्या जरूरत है, आपका तो अचार फॅमिली अचार बहुत ही बढ़िया बना हुआ है. तर म्हणे नहीं नहीं इसको झेरॉक्स करेंगे और हमारी बहू बेटियों को देंगे. कविता अशी आहे, संसारी लोणच्याच्या फोडी आधी करकरीत असतात, संसारी लोणच्याच्या फोडी आधी करकरीत असतात, नंतर कुरकुरत का होईना हळूहळू मुरतात. या लोणच्याचं वैशिष्ट्य ते बाजारात मिळत नाही हो. हे संसारी लोणचं बाजारात मिळत नाही, कुटुंबाने मिळून ते घालायचं असतं, त्या एकट्या बाईनी नाही, कुटुंबाने मिळून ते घालायचं असतं, त्याशिवाय जगण्याला चवच येत नाही. रेसिपी ऐकायला सोपी आहे. रेसिपी अशी, कडवट शब्दांची मेथी जरा जपूनच वापरावी, कडवट शब्दांची मेथी जरा जपूनच वापरावी, स्वतःच्या हाताने कशाला उगाच लोणच्याची चव घालवावी. जिभेनं तिखटपणा आवरला तर त्याचा बराच फायदा होतो, जिभेनं तिखटपणा आवरला तर त्याचा बराच फायदा होतो, लोणच्याचा अनावश्यक झणझणीतपणा त्यानं जरा कमी होतो. मीपणाची मोहरी जास्त झाली ना तर लोणचे खार कोरडा होतो, मीपणाची मोहरी जास्त झाली तर लोणचे खार कोरडा होतो आणि इतरांच्या आपुलकीचा रस त्यात उगाच शोषला जातो. रागाचा उग्रहिंग तसा तितका बाधत नाही, रागाचा उग्रहिंग तसा तितका बाधत नाही आणि राग लवकर शांत झाला तर लोणच्याची चवही बिघडत नाही.
प्रेमाची हळद, संसारातलं प्रेम एकमेकांवरचं, प्रेमाची हळद लोणच्याला खरा रंग आणते. प्रेमाची हळद लोणच्याला खरा रंग आणते आणि विकारांच्या बुरशीपासून संरक्षणही करते. समृद्धीचं तेल असलं ना, समृद्धीचं तेल असलं तर काळजीचं कारण नसतं. त्या थराखाली संसारी लोणचं बरंचसं सुरक्षित असतं. आणि शेवटी असं की संसारी लोणचं नासू नये म्हणून फार फार जपावं लागतं. संसारी लोणचं नासू नये म्हणून फार जपावं लागतं. सहनशक्तीच्या मिठाचं प्रमाण जरा जास्त ठेवावं लागतं, जरा जास्त ठेवावं लागतं.